मी अमोल गाडे च्या शेजारीचं सबस्टेशन झालेलं आहे. त्याचा फायदा मला भरपूर प्रमाणात झालेला आहे. घुमरीगाव, बेलगाव, निमगाव, गांगडा आसपासचे जे असतील ते सर्वांनाच भरपूर फायदा झाला. पहिले जी लाईट होती आम्हाला कमीत कमी पाच तास राहायची, त्यातमध्ये दोन तास तर लोड शेडिंगच घ्यायचे. मला आता आठ तास नऊ तास कंटिन्यू लाईट झाली आणि मोटरांना बी त्याचा फायदा भरपूर झाला. मोटर भरपूर चालायला लागल्या, पाणी जास्त मारायच्या, फुल लाईट भेटायला लागली. अडचण कसलीच नाही राहिली. आता लाईट जाण्याचा प्रश्नच येत नाही. जर कदाचित कधी महिन्यातून आठवड्यातून म्हणा एखाद वेळेस गेलीच तर तास दीड तासात प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्याच्यामुळे पहिल्यासारखं आता दोन दोन दिवस लाईट न येणे, पानकाळ्यात तर दोन दोन दिवस पहिले लाईट नव्हती, आता दोन तासात लाईट येते. पाऊस झाला काही झालं दोन तास म्हणलं तरी पहिले लाईट येत नव्हती. आता झटकीपट कामं होतात, झटकीपट लाईट येते, पाणी भेटायला लागला आम्हाला, मुबलक शेतीला पाणी, त्याच्यामुळे कुठलीही अडचण काही राहिलेली नाही. आता मी माझे घुमरी ग्रामस्थ, शेतकरी वर्ग, आजूबाजूचे निमगाव, बेलगाव सर्व शेतकऱ्याच्या वतीनं रोहित दादांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे सबस्टेशन लाईटची व्यवस्थित सोय केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.